Lok Sabha निवडणुकीत बारामती मतदारसंघ अतिशय चर्चेचा विषय राहिलाय. इथलं राजकीय समीकरण कसं बदलत गेलं ते आपण सगळ्यांनीच पाहिलं. पण आता काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या बाजूने वाहत असलेलं वारं आपल्या बाजूने आणण्यासाठी मोठ्या हालचाली करणं अजित पवार यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण बारामतीतच जर अजित दादा यांना पुन्हा पराभवाचा झटका बसला तर राज्याच्या राजकारणातलं त्यांचं वर्चस्व संपायला फारसा वेळ लागणार नसल्याचं बोललं जात आहे. आणि याच अनुषंगाने अजितदादा मोठा निर्णय घेणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. आता या चर्चा कोणत्या आणि त्यात किती तथ्य आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि त्यानंतरही फुटीरांना धडा शिकवण्याचा इरादा लोक अजूनही बोलून दाखवत आहे. परिणामी भाजपच्या वडचणीला जाऊन सत्ता स्थानावर बसलेली शिंदेची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रचंड अस्वस्थता असल्याचं दिसून येत आहे. बारामतीत काही करून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांच्या राजकारणाला मोठा ब्रेक लावण्याची खेळी भाजपने अजित पवारांना ताकद देऊन केली. मात्र बारामतीत अजितदादा फडणवीसच काय, भाजपच्या महाशक्तीचीही डाळ शिजली नाही. या निवडणुकीत भाजपला नव्हे, अजितदादाच्या राजकारणाला मोठा दणका बसलाय. निवडणुकीत सुप्रिया सुळे 1.5 लाख मतांनी विजयी झाल्या आणि तेवढ्याच मतांनी सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. प्रचंड ताकद लावूनही बारामतीत हार झाल्यानंतर अजितदादांना बॅकफूटवर येण्याची चिन्हे आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीत साऱ्या बाजूने घेरण्याच्या चाली रचलेल्या विरोधकांना पवार साहेब काही सोडण्याची शक्यता नाही. याच भावनेतून आता अजितदादा बारामतीतून विधानसभेची निवडणूक न लढण्याचा निर्णय घेऊ शकतात. याबाबतची घोषणा अजितदादा कुठल्याही क्षणी जाहीर करू शकतात असं बोललं जात आहे. मात्र अजितदादा आपली भूमिका काय आणि कशी घेतील याकडे लक्ष राहणार आहे. त्यामुळे बारामतीतील अजितदादांच्या मेळाव्याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळ काळ लावून राहणार आहे. परंतु बारामतीतील लोकांचा मूड लक्षात घेता अजितदादा न लढण्याचा निर्णय घेऊन बारामतीकरांवर भावनिक जाळे टाकतील असंही बोललं जात आहे. तसं झाल्यास विधानसभेच्या निवडणुकीत पवार साहेबांकडून युवा नेते युगेंद्र पवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. राजकारणात या शक्यता वाढत असल्या तरीही अजितदादांच्या खेळीकडे साऱ्यांचं लक्ष राहील आणि या निवडणुकीत फुटीरांना अद्दल घडवण्यासाठी कसा डाव टाकणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. बारामती जिंकल्याशिवाय महाराष्ट्रातील निकालाचा आनंद होणार नाही असं सांगून लोकसभा 2019च्या निवडणुकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना बारामतीवर डोळा ठेवला होता.
त्या निवडणुकीत हरल्यानंतर या निवडणुकीत म्हणजेच 2024 मध्ये भाजपने अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना तिकीट दिलं. या निवडणुकीत सुळेंना पराभूत करण्याच्या हेतूने राज्यातील शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची ताकद लागली. त्यानंतरही कमी की काय म्हणून केंद्रातील भाजपनेही वाटेल त्या मार्गाने बारामती जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु पवार साहेबांच्या डावपेची राजकारणात भाजपला पुन्हा पराभवाचं तोंड पाहावं लागलं. या निवडणुकीत पवार साहेबांना संपवण्याचं, सुळेंना हरवायचं, त्यासाठी कोणत्याही टोकाला जायचं या भाजपच्या कृत्याला बारामतीतील लोकांनी जबरदस्त उत्तर दिलं आणि सुळेंना जिंकवलं. या निकालाने अजितदादांना मोठा हादरा बसला. त्या पलीकडे विधानसभेच्या निवडणुकीतही अजितदादांना घेरण्याच्या हेतूने युगेंद्र पवारांना मैदानात आणण्याची चाल खुद्द पवार साहेब खेळू शकतात, हेही गेल्या काही दिवसांपासून बोललं जात आहे. त्यामुळे अजितदादा नवी चाल खेळण्याच्या प्रयत्नात असल्याच्या चर्चा आहे. अर्थात या निवडणुकीत बारामतीतून न लढता राज्यातील पक्षाच्या इतर उमेदवारांसाठी झटण्याचा आणि राज्यातील महायुतीतील आपले नाणे खणखणीत ठेवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील असं सांगण्यात येत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे पारडे जड राहिले तरीही विधानसभेच्या निवडणुकीत मात्र महायुतीला पुन्हा एकदा जोर का झटका बसण्याची भीती आहे. त्यामुळे आता सावध होऊनच शिंदे, फडणवीस आणि अजितदादा आपली पावले टाकणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtrabhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.